नमस्कार. अर्जुनानं युधिष्ठिर आणि द्रौपदी यांचा एकांत भंग केलेला आहे आणि त्यामुळं अर्जुनाला शिक्षा मिळाली आहे की त्यानं एक वर्ष पुढची तीर्थाटन करायची आहे. अर्जुनाला संपूर्ण महाभारताच्या कथेमध्ये मिळालेल्या शिक्षा, शाप हे त्याच्यासाठी वरदान बनून आलेत, लक्षात घ्या. त्याचा उपयोगच झालाय अर्जुनाला. म्हणजे त्याला इंद्राच्या दरबारात नपुंसक होण्याची नपुंसक होण्याचा मिळालेला शाप हा त्याच्यासाठी पुढे अज्ञातवासामध्ये कामाला आला. राजाच्या दरबारामध्ये सैरंध्रीचं रूप घेऊन तो काम करू लागला आणि उत्तरेस त्यानं नृत्य शिक्षण दिलं. हा त्याच्या पुढे त्याच्या शापाचा एक मोठा फायदा झालाय. आताही युधिष्ठिर आणि द्रौपदी यांच्या एकांताचा भंग केला म्हणून त्याला तीर्थाटनाची एक वर्षाची शिक्षा मिळालेली आहे आणि हा पुढे बाहेर जातोय. याच काळामध्ये अर्जुनाचा अनेक स्त्रियांशी संबंध येतो आहे आणि वेगवेगळ्या काळातील महाभारताच्या लोककथा किंवा त्या कथानकांच्या मध्ये अर्जुनाचा संबंध अनेक स्त्रियांशी आला. काही जणांशी लग्न झालं, काही जणांशी नाही झालं, असे अनेक उल्लेख वेगवेगळ्या कथांच्या मध्ये आढळतात. पण व्यासांनी मात्र केवळ तीन स्त्रियांचा उल्लेख महाभारतामध्ये केलेला आहे. त्याच्यामध्ये एक उलुपी नावाची कन्या आहे जी अर्जुनावरती लुब्ध आहे. अर्जुन तिच्याशी विवाह करतोय आणि ती अर्जुनाला आपला एक दिवसाचा तरी पती व्हावं अशी अपेक्षा व्यक्त करते आहे. ती म्हणते अर्जुनाला की अर्जुना, मला कोणीही पती नाही आहे आणि तूच माझा पती व्हावं असं मला अपेक्षित आहे. अर्जुन म्हणतो हे शक्य नाही आहे, मला तुझा पती होता येणार नाही. पण या उलुपीशी त्याचा एक दिवसापुरता, एक रात्रीपुरता विवाह होतो आणि या उलुपीशी एक रात्र घालवून अर्जुन आपल्या पुढच्या प्रवासाला निघतो. आता अर्जुनाचा हा जो प्रवास आहे ना, तो म्हणजे आपण बघतो की अर्जुनाचे प्रवास वेगवेगळ्या दिशेने झालेले आहेत. एकदा देवलोकात झालेला आहे, एकदा कुठे झालेला आहे. तसं हा प्रवास मात्र पूर्वोत्तर भागामध्ये झालेला आहे. म्हणजे आत्ता नुकताच एक मणिपूरच्या कन्येचा आणि अं, उत्तराखंडच्या मुलाचं लग्न झालं, हरियाणाच्या मुलाचं लग्न झालं, त्याची स्टोरी आपण खूप बघितली. तशी त्या काळात सुद्धा अर्जुनाचा विवाह आणखी एकाशी झालाय, ती म्हणजे चित्रांगदा. चित्रांगदा ही मणिपूरच्या राजाची कन्या आहे. चित्रांगदा भरी पराक्रमी आहे, छान अशी धडधाकट पुरुषी अशा स्वरूपाची आहे आणि ती अर्जुनाच्या पराक्रमाच्या कथा ऐकून त्याच्यावर लुब्ध आहे. म्हणजे अर्जुनाची पहिली जी पत्नी आहे ती नागकन्या आहे, उलुपी नागकन्या. म्हणजे पुन्हा वर्णव्यवस्थेचा आग्रह धरणाऱ्या माणसांना मला सांगायचं आहे, वर्णव्यवस्था ही कोणत्या काळात कशी अस्तित्वात होती हे तुमच्या लक्षात यावं. म्हणजे म्हणजे अर्जुनाच्या या कथा फार महत्वाच्या आहेत, म्हणून तर महाभारताची कथा सांगताना तुम्हाला वारंवार त्याची आठवण करून देतोय. रामायणामध्ये ही स्थिती होती, महाभारतामध्ये ही स्थिती आहे. म्हणजे शंतनू सत्यवती हा विवाहही असाच वर्णव्यवस्था भेदत झालेला विवाह आहे, वर्णव्यवस्थेला फार छेद देऊन झालेला विवाह आहे. तसे युधिष्ठिराचा आणि शैव जमातीतल्या राजकन्येचा झालेला विवाह ही व्यवस्था वर्णव्यवस्थेला छेद देणारा विवाह आहे. आता अर्जुनाचा उलुपी सोबतचा म्हणजे नागकन्येसोबतचा विवाह सुद्धा या वर्णव्यवस्थेला छेद देणारा आहे. भीम आणि हिडिंबा यांचा गंधर्व विवाह सुद्धा या वर्णव्यवस्थेला छेद देणारा आहे. म्हणजे वर्णव्यवस्थेत रोटी बोट बेटी व्यवहार होत नव्हता असं जे आपण म्हणतो ना ते खोटं आहे. हे सगळं होत होतं, फक्त त्याला मांडलं वेगळ्या पद्धतीनं. अर्जुनाची नागमहिला उलुपी ही ही एक पत्नी आहे आणि पुढे मणिपूरचा राजा त्याच्या ह्याच्याशी चित्रांगदाशी त्याचा विवाह होतोय. चित्रांगदा अभिमन्यू अर्जुनाच्या प्रचंड प्रेमात आहे आणि असा पराक्रमी पुरुष आपल्या या राकट रूपावरती भाळेल का हा प्रश्न चित्रांगदेला आहे. म्हणून ती देवाची आराधना करते आणि देवाला म्हणते की मला एका सर्वांग सुंदर सलज्ज अशा सुंदर तरुणीचं रूप दे. चित्रांगदेला ते रूप मिळतही, पण गंमत अशी होते की चित्रांगदेला बघताना अर्जुन तिच्याकडे लक्षही देत नाही. तिला कळत नाही की एवढी सुंदर असून सुद्धा तो माझ्याकडे का बघत नाहीये. कारण अर्जुनानंही चित्रांगदे संबंधी जे ऐकलेलं आहे ते अशी राकट कणखर योद्धा लढवय्यी चित्रांगदा असंच ऐकलेलं आहे. जेव्हा ती आपल्या मूळ रूपामध्ये येते तेव्हा तिला अर्जुन पाहतो आणि म्हणतो की ही चित्रांगदा मला आवडते. आणि मग अर्जुन मणिपूरच्या राजाकडे चित्रांगदेसाठी आपला हात मागतो. मणिपूरचा राजा या दोघांच्या विवाहाला संमती देतो, पण त्याच्यामध्ये एक मोठी अट ठेवतो आणि ती अट अशी असते की अर्जुन आणि चित्रांगदा यांच्या संबंधातून जे अपत्य निर्माण होईल ते अपत्य मणिपूरचा राजा स्वतः दत्तक घेईल आणि त्याच्या हातात राज्यकारभार देईल. हेच अपत्य म्हणजे बब्रुवाहन आहे. मणिपूरच्या राजांनी अर्जुन चित्रांगदा यांच्या अपत्याला म्हणजे आपल्या नातवालाच दत्तक घेतलं आणि त्याला मणिपूरचं राज्य दिलं. पुढे महाभारताच्या कथेमध्ये या बब्रुवाहनाचा उल्लेख आपल्याला सापडतो. व्यासांनी सांगितल्याप्रमाणे नागकन्या उलुपी आणि चित्रांगद राजाची कन्या या दोन कन्या या आतापर्यंत अर्जुनाच्या पत्नी झालेल्या आहेत. आता पुढे अर्जुनाची तिसरी पत्नी सुद्धा त्याच्या आयुष्यामध्ये येणार आहे आणि याच काळात ती येणार आहे. ही तिसरी पत्नी कोण आहे? तर ही तिसरी पत्नी अर्जुनाला या तीर्थयात्रेच्या या एक वर्षाच्या शिक्षेच्या अंतिम काळामध्ये मिळते आहे. असाच फिरत फिरत म्हणजे इकडं थेट पूर्वेकडून तो जातोय पश्चिमेकडं, म्हणजे मणिपूर ते गुजरात असा अर्जुनाचा प्रवास आहे सगळा. आणि या प्रवासामध्ये तो द्वारकावतीला म्हणजे भगवान श्रीकृष्णाच्या द्वारकेमध्ये येतो आहे. आता याच वेळी बलराम आणि श्रीकृष्णाची बहीण सुभद्रा ही देखील उपवर झालेली आहे. सुभद्रेनं अर्जुनाला पाहिलेलं नाही आहे, पण चित्रांगदेप्रमाणेच ती अर्जुनाच्या पराक्रमावर लुब्ध आहे. तिला अर्जुनाशी विवाह करण्याची इच्छा आहे. ती अर्जुनावर मनोमन प्रेम करते आहे. पण मोठे भाऊ बलराम यांनी सुभद्रेचा विवाह दुर्योधनाशी निश्चित केलेला आहे. म्हणजे बलरामांना असं वाटतं की आपल्या बहिणीचं लग्न दुर्योधनाशी झालं पाहिजे आणि ते दुर्योधनाला बोलावून सांगतायत सुद्धा की तुझ्या सोबतच माझ्या बहिणीचं सुभद्रेचं लग्न होणार आहे. बलरामांनी ठरवलंय, पण सुभद्रेच्या मनात काय आहे हे तिला विचारलं नाहीये. त्यांनी सांगितलंय की बस तुझं लग्न होणार आहे, दुर्योधनासोबत होणार आहे. भगवान श्रीकृष्णाला हे चांगल्या पद्धतीनं माहित आहे की आपल्या बहिणीला दुर्योधनासोबत विवाह करण्यामध्ये कोणताही रस नाही आहे आणि तिला विवाह करायचा आहे तो अर्जुनाच्या सोबत. म्हणूनच या तीर्थयात्रेच्या अखेरच्या प्रसंगात त्याला निरोप पाठवून भगवान श्रीकृष्ण द्वारकेत बोलवून घेतात आणि सांगतात की आता वेळ आली आहे, सुभद्रेला घेऊन जा. सुभद्रा आणि अर्जुनाची द्वारकेत भेट घडवून आणली जाते आणि किती चालू बघा ती कथा आपण मागे अशीच बघितली आहे सगळ्या स्वातंत्र्याच्या अर्थाने, त्याच्या पुढे मी याचा उल्लेख करणार आहे. आणि सुभद्रेला सांगितलं जातं की तू अर्जुनाचा रथ हाकून घेऊन जा. अर्जुन तिथे येतो आहे आणि सुभद्रा हरण करण्यासाठी तो तयारीत आहे. तो करू शकतो का आणि तसं का झालं याचा खुलासा आपण पुढच्या भागामध्ये करूया. आवडलं असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला लवकरात लवकर अधिकाधिक सबस्क्रायबर मिळणं आणि व्ह्यूज मिळणं आवश्यक आहे. नमस्कार.